नमस्कार, आपण पाहत आहात Latur Live. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. लातूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. लातूर शहरात पोलिसांचा मोठा दणका. डिक्कीतून चालली होती गुटख्याची तस्करी, पण स्थानिक गुन्हे शाखेने डाव उधळून लावला. ठिकाण होतं नाईक चौक ते कंदील चौक रोड. पांढऱ्या रंगाच्या एका स्कूटीवर संशय आला. पोलिसांनी गाडी थांबवली आणि झडती घेतली असता पोलिसांना मोठा धक्का बसला. स्कूटीच्या डिक्कीत आणि पाय ठेवण्याच्या जागी लपवून ठेवलेला विमल, रजनीगंधा असा एकूण छत्तीस हजारांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. सत्तर हजारांच्या स्कूटीसह एकूण एक लाख सात हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल आता पोलिसांच्या ताब्यात आहे. एकावन्न वर्षीय शैलेश पारसेवार या आरोपीला अटक करण्यात आलेली असून पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही धाडसी कारवाई करण्यात आली. लातूर शहर आता गुन्हेगारांच्या रडारवर आहे. अवैध धंद्यांविरोधात पोलिसांचा हा ॲक्शन मोड कायम राहणार आहे. लातूरमधील अशाच ताज्या घडामोडींसह पाहण्यासाठी आत्ताच फॉलो करा.